समर्थ सहकारी बँकेच्या संचालकांनी केलेल्या अनाकलनीय कारभारातून लोकांच्या विश्वासाला तडा गेलाच, शिवाय संतप्त भावना देखील दिसून येत आहेत.
समर्थ सहकारी बँकेतील एक एक धक्कादायक प्रकरणं in Solapur news चॅनलनं चव्हाट्यावर आणली. अर्थात बँकेचं जे आज पतन झालं त्याला कारणीभूत कोण याची स्पष्ट उदाहरणं सडेतोडपणे मांडली. सुरुवातीला बँकेवर निर्बंध आलेले असताना अध्यक्ष दिलीप आत्रे हे अगदी साळसूदपणे सांगत सुटले की काही तांत्रिक कारणाने बँकेला टाळं लागलं. हा होता शुद्ध खोटारडेपणा आणि हाच बनवा बनवीचा मुखवटा in Solapur news चॅनलनं अक्षरशः टारा टारा फाडला. समर्थ बँक कुठल्या तांत्रिक कारणामुळं नाही, तर ज्यांना विश्वस्त म्हणून नेमलं होतं त्याच मंडळींच्या गैर आणि अनाकलनीय कारभारामुळं लोकांचं, सोलापूरकरांचं ऐन दिवाळीत दिवाळं निघालं. आज ना अध्यक्ष ना कुठले संचालक तोंड दाखवायला तयार आहेत. ज्या पद्धतीनं खातेदारांची ठेवीदारांची फसवणूक झालीय यातून संतापाचा उद्रेक होताना दिसतोय. लोकांचा घामाचा कष्टाचा पैसा समाजात प्रतिष्ठित म्हणून वावरणाऱ्या संचालक मंडळानं अक्षरशः उडवला. कुठे फेडाल हे पाप अशी विचारणा सामान्य खातेदार आज करताना दिसतोय. आज नीतिभ्रष्ट कारभारामुळे सोलापुरातील एक वित्तीय संस्था डबघाईला आली. आपल्याच पैशाच्या मागणीसाठी अर्ज विनंती करत बँकेच्या दारात उभं राहण्याची वेळ खातेदारांवर आली आहे. बँकेचे व्यवहार बंद होऊन दहा दिवसांचा कालावधी लोटला. कुणाचे पैसे कधी मिळणार, किती मिळणार, कसे मिळणार याचा कुठलाही थांग पत्ता नाही. आजच्या घडीला पैशासाठी अर्ज भरून घेतले जात आहेत, पण प्रत्येकाच्या मनात भीती, काळजी, चिंता आहेच. दुसरीकडे समर्थ सहकारी बँकेचे खातेदार, ठेवीदार हे तसे वाऱ्यावरच आहेत. बँकेचा कुठला संचालक तोंड दाखवत नाही, कुणी या खातेदारांना दिलासा देणारा नाही आणि कुणी यांच्यासाठी लढणारा देखील नाही. इतकी केविलवाणी परिस्थिती संचालक मंडळाच्या अनाकलनीय आणि धक्कादायक कारभारानं निर्माण झाली आहे. आता खातेदार आणि ठेवीदारांना उरलाय तो आपल्या पैशासाठीचा आशावाद.
आज ना उद्या नियमानुसार काही कार्यवाहीनंतर लोकांचा पैसा मिळेल देखील, पण आत्ता काय हा महत्वाचा सवाल आहे. बाकी जे घडलं घडतंय त्यातून लोकांचा विश्वास तर पुरता उडालाय. काही उरला असेल तर तो संताप आणि शिव्या शाप. अर्थात हे सगळं बँकेच्या संचालकांना लागू होतं हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिष शास्त्रीची गरज नक्कीच नाहीये.